आपल्या आई आजीच्या स्वयंपाकघरातील एक विसरलेली भाजी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. कमी साहित्य, कमी वेळ आणि भरपूर असं पोषण. लोहाची कमतरता, पचनाच्या तक्रारी असतील आणि साधी पण पौष्टिक अशी भाजी जर तुम्हाला हवी असेल तर आजची हिरव्या पानांची हरभऱ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. यामध्ये लोह, फायबर आणि भरपूर पोषण मूल्य दडलेले आहेत आणि चव अशी जी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग ही खास देशी भाजी हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. सर्वात आधी आपण ही अशा प्रकारची हरभऱ्यांची पानं आणणार आहोत. ही हरभऱ्याची पानं जी आहेत ती अशी कोवळी आणायची आहेत. हरभरे येण्यापूर्वीची जी असते हरभऱ्याची भाजी ती भाजी आपण इथे घेणार आहोत. आणि ही भाजी जी आहे ती व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. यामध्ये जर मोठ्या प्रकारचे देठ असतील तर ते काढून घ्यायचे आहेत. मोठे देठ ठेवायचे नाहीत, नाहीतर भाजीमध्ये कचकच लागतात. आणि हरभऱ्याची ही जी पानं आहेत ती भाजी बनवताना आपण धुवून घेणार नाही आहोत. याच्यावरची जी आंब असते ती धुतल्यामुळे निघून जाते आणि भाजी व्यवस्थित चवीला लागत नाही. त्यासाठी न धुताच ही भाजी आपण घ्यायची आहे. आता कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घ्यायचे आहे. तेल छान कडकडीत तापले की त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तेलामध्ये छान तडतड उडून द्यायचं आहे. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या आहेत आणि खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे टेचून घ्यायचे आहेत. लसूण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. लसूण भाजून होत आला की यामध्ये हिरव्या मिरच्या तीन ते चार मी इथे घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट हवं असेल जास्त तर तुम्ही आणखीन दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या तरी चालतील. आणि मिरचीसुद्धा लसणाबरोबर तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता मिरची भाजून होत आली की त्यामध्ये आपण ही हरभऱ्याची पानं जी आहे ती घालून घ्यायची आहेत. ही भाजी आपल्याला धुवायची नाहीये, ही एक टीप इथे लक्षात ठेवा, नाहीतर या भाजीची सगळी चव निघून जाते आणि भाजी चवीला चांगली लागत नाही. त्यासाठी न धुताच आपण ही भाजी अशा प्रकारे बनवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लाससुद्धा पाणी इथे लागत नाही. शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चवीपुरता मीठ घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया कढईमध्ये. गॅसची फ्लेम इथे मी लोच ठेवलेली आहे. गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे. लो फ्लेमवरतीच आपण ही भाजी व्यवस्थित बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की कढईमध्ये किती थोडं पाणी मी घेतलेलं आहे. अगदी अर्धा ग्लाससुद्धा पाणी इथे लागत नाही. आता ही भाजी व्यवस्थित झाकून ठेवायची आहे. एक ते दीड मिनटं झाकून लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे. एक ते दीड मिनिट झाल्यानंतर मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे खलबत्त्यामध्ये असे जाडसर असे बारीक करून घेतलेले आहे. जाडसर कूट या भाजीला छान लागतो, त्यामुळे मिक्सरमध्ये बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घेऊ नका. खलबत्त्यामध्ये शक्यतो शेंगदाणे घेऊन अशा प्रकारे जाडसर असे बारीक करून घ्या, म्हणजे भाजीमध्ये छान लागतात. व्यवस्थित सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा लो फ्लेमवरती झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून देऊया.
दोन ते तीन मिनिट आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित ही भाजी शिजली जाईल आणि खाताना कचकच अशी लागणार नाही. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, आपण चेक करूया. भाजीतलं पाणीही सर्व आटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरम गरम तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही सर्व करू शकता. लहान मुलांनाही आवडते ही भाजी, सगळेजण आवडीने खातात. घरगुती आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपली हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी तयार झालेली आहे. अशी अगदी साधी पण पौष्टिक हरभऱ्याची भाजी तयार झाली. ही भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत किंवा साध्या चपातीसोबत सुद्धा खूप छान लागते. आठवड्यातून एकदा ही भाजी नक्की करून पहा, विशेषतः लोह आणि फायबरसाठी. जर ही रेसिपी तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशीच पारंपरिक आरोग्यदायी रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी सोपी घरगुती रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.